मी चल, हे बघ, आईच बोलत आहे बघ, व्हिडिओ चालू आहे बघ. ही नाटक काय पाहिजे? अरे इकडं. हाय गाईज, गुड मॉर्निंग. कसे आहात? I hope तुम्ही मजेतच असाल. Welcome to my channel Asmita Sutar Vlog. आज मी चालले आता बाबूला घेऊन स्कूलमध्ये सोडायला. चला, मी दाखवते तुम्हाला. ए देवांश, चले स्कूलला जायचं. चला चला, टाइम झाले. कशी कशी नाच नाच. ए वाजू नको, चला स्कूलमध्ये. Bye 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 bye.
When star falls into the sky, the summer was alive, going to the end of time. I can see the deadlight, eyes were perfectly. Is it really the end? Just so like a stranger, so far away.
Hi guys, आत्ताच मी देवांशला स्कूलमधून घेऊन आले आणि आता त्याला घेऊन मी मम्मीकडे चालले, कारण ते उद्या ते पितृपक्ष आहे ना, तर ते शिंग काय बोलतात ते करंजा करायचे, म्हणून त्याला मी आता मम्मीकडे घेऊन चालले. तो काही करून देत नाही ना, म्हणून. तो बघा देवांश इकडे ये. बोल.
आम्ही आई जायचं, आम्ही आलो मम्मीच्या.
आईच्या ना?
आम्ही आलो मम्मीच्या.
आईच्या.
मला शंभू पाहिजे होता.
चला.
नंतर आणू आपण.
चला, उतरा.
शंभू, शंभू आणू चल ना.
चल चल, उतर.
अरे शंभू आणू चल.
इकडे कुठे शंभू? चल इकडे.
अरे मम्मा.
तिकडे जायचं, मारीन मी. चल, हे बघ, आईच बोलत आहे बघ, व्हिडिओ चालू आहे बघ.
अरे मेरे को शंभू
ही नाटक काय पाहिजे?
शंभू.
अरे इकडं आईच्या इथं वरती देता वरती. आई चल ये. हा ये. काय पाहिजे?
शंभू, शंभू तिकडे.
शंभू देवारन. हे पोपट आपण पॅरट दाखवूया गाईचं. हे बघ किती आहे ना. हे पुढं पण आहे, दाखवूया. हे पुढं पण बघू आपण. दुकान घातले. फिश पण आहे बघा.
सगळे याच्यात आहेत, एक एक, दोन दोन, तीन तीन.
कुठली खोलीवाली आले.
आम्ही काय बाबा, तुझी माव वाट बघते ती बघ, ती बघ, आवाज येतो तुला, ती बघ आवाज येतो. देवांश बोलतो ती बघ, देवांश बोलतो. कुठे गेली? आईला आवाज दे. शंभूच्या मंदिरात नेऊन बसवायला लागल. कसा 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 भरो तिला, भरो. घे तिला, घे. ही बघ दुसरी पण आली बाबा, कालू पण आली ती.
ये.
ए कालू पण आले.
ये ये ही बघ, ए.
ए कालू घे, कालू घे.
कालू घे, कालूला घे. ही बघ. तुझ्या नाकाला इकडे इकडे कालू दोघांच्या जोडीवर ना मग तिथं. हे बघ, घे.
ए ए, <laughs> कशी उडी मारली रे बाय, कशी उडी मारतो ती बघ, कशी ए कशी उडी मारतो बघ. या. <laughs> ए त्याचा घे, ए माऊ याचा घे, आवाज दे त्याला, तिला आवाज दे माऊ.
घे. हे घे, तुझ्या हातात घे, तुझ्या हाताच्या वरून परत
ती बघ कशी बघत, कालू बघ कशी बघत.
हा, घे. तुझ्या नाकाला लाव.
नाही टाक दे बाबू तिला, दे खायला दे. अरे त्या डोला भरशील तिचा.
कर, कर. घे घे.
डोला भरशील तिचा. नाही चावणार. तुझी माव आहे ना ती.
ये घे.
खाव तिला पण ते. कालूला आली बघ. ऐ, खा ग खा. पलाली पलाली तुला बघून बाबू ती.
दे इकडे, दे इकडे.
हाय गाय, तुम्हाला मी मगाशी बोलले होते की उद्या पितृश्राद्ध आहे म्हणून आम्ही ते करंज्या करायला घेतलं. तर हे बघा, बघू शकता तुम्ही, हे असे छोटे छोटे करायचे आधी पिठाचे आणि असं पिठात करून असं पापड लाटून हे सारण असं भरायचं थोडं थोडं. ते सारण रवा आणि आपलं सुका खोबरं असतं, परत अजून ड्रायफ्रूट हे सगळं घालून केलेलं आहे.
तूप बी टाके.
तूप, ड्रायफ्रूट, रवा मस्त भाजून घेतला आहे, सुकं खोबरं ते पण मस्त भाजून घेतलं आणि त्याचं सारण बनवलं आहे.
वेलची वगैरे सगळं टाकलेलं आहे त्याच्यात.
साखरेची पावडर केली.
साखर.
एक चहा.
आईने.
साखरेची पावडर केली.
चाय प्यायला या गाईस, चाय प्यायला या आमच्याकडे.
आणि खोबरा किसला, सुक्का खोबरा किसून घेतला.
आमच्या आईने बनवलंय सगळं, आम्ही फक्त लाटायला घेतलं.
आईने सगळं बनवून ठेवलंय.
सारण मिनी केलं.
हे बघ, झाली, दाखव ती.
हे बघ, हे असे.
बघा गाईस.
बघू शकतो किती छान झालेली आहे बघा.
तुमच्याकडे काय बोलतात कमेंट करून नक्की सांगा.
आहेत बघा.
झालेल्या आता तळायला घेतलंय. कसा वास सुटले दीदी?
आम्ही इतक्या उत्साहानं फिल्म बघायला गेलो होतो, पण त्यानंतर जे काही झालं ते तुला चांगलंच माहिती आहे. कुणाची की राहतं.
बाबाला दाखव, बाबा बाबा.
बाबा बी कर. काय कापायला घेतले नाही?
बाबांनी.
शेंगा कापायला घेतलेत.
पित्तल का भाजी.
तर
त्या भाजी बोल.
काय हो? पाणी घेऊन कुठे चाललाय एवढं घाई? अहो.
हे गाईज, चला तर आता आपण उद्या भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही मला नक्कीच कळवा. आणि मला फर्स्ट ब्लॉगमध्ये खूप सपोर्ट केला तुम्ही आणि असंही पुढे करत राहा आणि असंच तुमचं प्रेम असू द्या. आणि यापुढे खूप नवीन नवीन व्हिडिओज, परत कॉमेडी व्हिडिओज तुमच्यासाठी घेऊन येईन. आणि मला काहीच हे करत असेल, चुकत असेल, काय असेल तर तुम्ही सजेशन करू शकता कमेंट्स बॉक्समध्ये. आणि चला तर मग उद्या भेटूया आपण. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा अस्मिता सुतार ब्लॉगला आणि बेल आयकॉनला दाबा. चला तर बाय.
प्लेग्राऊंड.